खोपोलीत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ॲडव्होकेट आकाश सोनवणे यांच्या मार्फत करण्यात आले वृक्षारोपण. पन्नास नव्या वृक्षांची करण्यात आली लागवड. देशभरात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येते. अशाच प्रकारे रायगड जिल्ह्यात सुद्धा विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले असून खोपोली शहरात जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने शहरातील उत्कृष्ट वकील व सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे आकाश सोनवणे यांच्या मार्फत वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेऊन शहरामध्ये तब्बल पन्नास नव्या झाडांची रोपे लावण्यात आली. खोपोलीतील झेनिथ मार्गे मोहनवाडी प्रकाशनगर येथे जाणाऱ्या रस्त्यावर विविध मान्यवरांच्या व मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये अनेक जातींचे वृक्षारोपण केले. यावेळी माजी नगरसेवक कैलासवासी अमोल जाधव यांचे पुत्र व युवा नेते धैर्यराज अमोल जाधव, सामाजिक कार्यकर्ते उत्तम पवार, प्रकाश गायकवाड, विजय सताने, अमोल वाघमारे, विशाल ओवाळ, किरण गौतम, आकाश कांबळे, समीर माने, संजय रुपवते, रवी तेलवणे, भगवान खंडागळे, धैर्यशील जाधव, विकास सोनावणे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आकाश सोनावणे सदरील उपक्रम गेले अनेक वर्षापासून करत आहेत आणि हा उपक्रम केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी त्यांनी झाडे लावली आहेत त्या वृक्षांची ते दररोज काळजी घेऊन लक्ष देत असतात. आकाश सोनवणे यांचे म्हणणे आहे की पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी आणि जमिनीतल्या जलस्रोताची पातळी व ठेवण्यासाठी वृक्षारोपण करणे खूप महत्वाचे आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिवसाला शुद्ध प्राणवायू देण्याचे प्रामाणिक काम झाडे करीत असल्याने झाडे आपल्या दैनंदिन जीवनात मित्र ठरलेले आहेत. त्यामुळे त्यांची काळजी घेणे गरजेचे असल्याने इतरांनी सुद्धा वृक्षारोपण करावे असे त्यांनी यावेळी आवाहन केले.
पर्यावरणाच्या पहिले सगळ्यांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. इथे ज्या ज्या लोकांनी आज जमा म्हणजे उपस्थित झालेले आहे त्या सर्वांचा अभिन आभार मानतो मी. आजच्या कडी आजच्या कालखंडामध्ये झाड हे अत्यंत बाब आहे, झाड ही अत्यंत गरजेची बाब आहे. याच्यामध्ये की वृक्षारोपण करणं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे, कारण की वाढते तापमान, प्रदूषण याला आळा घालण्यासाठी आपल्याला झाडं लावणं खूप गरजेचं आहे. येऊन झाडं आपण लावलेली आहेत विविध ठिकाणी. या ठिकाणी पन्नासहून झाडे आता आहेत, त्या ठिकाणी आपण लावले. पहिले पण दीड वर्षापूर्वी आपण झाडं लावली होती. ही नागरिकांची जबाबदारी आहे की प्रत्येकाने झाड लावलं पाहिजे, कारण की झाड आता या आजच्या वाढते तापमान प्लस वाढती लोकसंख्या, वाढते बिल्डिंगाचे काम जे आहे चाललेलं आहे कंस्ट्रक्शन, त्यामध्ये झाडाची कत्तल किंवा रस्ते वाढीमध्ये झाडाची कत्तल होते. त्या ठिकाणी प्रत्येकाने एक झाड आवर्जून लावलं पाहिजे, जेणेकरून पर्यावरणाचा जो ऱ्हास झालेला आहे तो परत प्रगती गतावरती येऊ शकतो. सर्वांना जागतिक पर्यावरणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.